आणि तुम्हाला सांगायला राहिलं हो इथं कापलंय पण. हाय का हो बाई, खोटं नाही सांगत. इथं पण लागलंय आणि हो का ह्या इथं पण लागलंय. तशी झाली अजून हातपाय काय धुतलं नाही तर बसली या. पोरं नसली मला पण दम निघत नाही व, पण मन घटकुट तर करावं लागतंय, हाय का नाही? तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, आली बघा थोडं राहिलेलं तेवढं सगळं मोडून शिना 7, 8, 9 सारं होतं. आताच आली बघा, येऊनच बसली या. शरदासनी सकाळ धरणं काय नाही करड हो या आली ती, मी आली की करड आली ती जवळ गोट्यात आपल्या हो ह्या सावलीला बसते ती आपलं निवांत. बरं केलंय का नाही आपलं बघा बरं उन्हात अनाचं बसायला. आज बघा लेकरं नाही ती काय नाही, ती लेकरं गेली ती शाळेला, शरडांना काय नाही. करड हो का इथं हाय ती आत खेळते ती, उड्या मारते ती, उकणलंय पण इथं हे आपलं घेतलेलं आहे सारवून शिना परत डबल सारवून घेतलंय बघा. आपलं ती रेडी पण हाय इथं सावलीलाच बांधलेली आहे. आता ही कडानं कधी होतंय जमतंय कोणाष्ट बघा घ्यायचं. ती मकवान तर आधी काढावं लागतंय की बाहेर सांगा, कळंगून चाललंय या तोडून मोडून घ्यावं तसलं तर काय नाहीच, आपणच सगळं करायचं. काय करायचं आपल्यालाच लय परपंचच याड आहे म्हणायचं ग बसायचं हाय का नाही? वैतागून गेलाय जीव, अजून जेवण नाही, 1 वाजत आली जेवण नाही अजून. बसती बघा निवांत, वैताग येऊन गेला यावं. काम काम नको वाटायला लागलंय, काम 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 किती करायचं असतं या, सकाळ धरणं चालूच आहे. पोरं पण गेली निघून ना, जेवण ही करून डबं पण आज पोरांनी नेलं नाही तर नुसतं जेवण करून गेली ती या. येते ती पण पाक संध्याकाळी 5:30 6 वाजता ते यायला त्यांना. येस तर मग आपण वाढत राहायचं एक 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 एक. आणि एक बघा पोरं बाहेर कुठं तर शाळेला टाकावं म्हणते, आपल्यापाशी राहिलं की आपण ह्यांना ही कर ती कर, भलं त्यांना अभ्यास असला तरी म्हणतायच माणूस घटीकभर करू लागेल परत अभ्यास कर, त्यामुळं त्यांच्या शिक्षणाचं होतंय बघा वाटोळं. त्यामुळं आपल्यापासून पोरं कुठं तर लांब टाकावं म्हणते. मग कुठे टाकावं, शिक्षण कुठं चांगलं आहे कुठं नाही ही मला तर काय माहिती नाही, पण बघावं म्हणते इकडं तिकडं चौकशी जरा करावं विचारावं ज्यांची लेकरं शाळेला बाहेर टाकले ती या. म्हणते ती सगळी तुला झेपणार नाही, खर्चाचा पाया आहे ती, पण बघावं तर लागणारच आहे का नाही सांगा बरं. काय तर लेकरांसाठी करावंच लागणार आहे. हाय ती काय तर शेरड करड काय तर लेकरांसाठी केलंय, त्यांच्यासाठीच करते, कोणासाठी करते मग? करता करविता ती हाय की आपल्यावर, पण आपल्याकडं होतंय तोपर्यंत तर चांगलं काय तर केलं पाहिजे का नाही. मस्त म्हणते ती आई बापा आता औंधाच्याला असं इकडं पाठव म्हणते ती, आम्ही सांभाळतो पण आणि शाळा पण चांगली शिकवतो, शाळेत काय टेन्शन घेऊ नको. पण तिथं गेल्यावर काय होणार आहे, लाडा म्हणजे पप्पा दुखवत नाही तर लेकराशी, आई पण दुखवत नाही.
मला काय म्हणायचं माहीत आहे का, पोरांनी चांगलं म्हणजे चांगलं शिक्षण घ्यावं किंवा चांगलं त्यात लक्ष राहावं अशा ठिकाणी टाकायचं आहे. जिथं आपलं कुणी नसावं तिथं लांब असं टाकावं म्हणते, कारण की त्यांना पण अनुभव यावावं की बाबा बाहेर घरातून बाहेर पडल्यानंतर ना कसं असतंय आणि घरात असल्यावर कसं असतंय, हाय का नाही सांगा बरं. जरा लेकरं आपल्यापासून लांब राहिल्याशिवाय पण लेकरा शेंडा कळत नाही व. शिक्षण म्हणजे काय, शाळा म्हणजे काय, इथं अभ्यास करते ती नाही म्हणत नाही मी, पण जरा कसं आहे सगळ्यांची बाहेर आहे ती लेकरं, शिक्षण म्हणते ती बाहेरचं चांगलं असतंय. मग मी आपण जरा मन घटच केलं या. रात्री वांकार रडत होता, त्याला म्हणलं बाहेर टाकायचं आहे तुम्हाला, तुम्ही इथं लक्ष देत नाही, मलाच कामं करू लागताय, अभ्यास नीट येळेला करत नाही, तुम्हाला बाहेरच टाकते म्हणलं शाळेला कुठंतरी लांब. रात्री जेवला नाही, रडत होता, उशीर रडत होता मित्रांनो, खरंच खरंच रडत होता ओंकार, खोटं सांगत नाही. ओंकारला मला सोडून त्याला कुठं म्हणजे अजूनपर्यंत ती कुठं राहिलं नाही, त्याला लागते मी. दादू म्हणतो टाक मम्मी, मला काय नाही, मी जिथं तू शाळेला टाकशील तिथं मी चांगलं शिकतो म्हणतोय. दादूला कळतंय व, पण ओंकार माझं बारका आहे अजून, बघायला गेलं पाचवीला आहे, त्याला मी लागते. शाळेत जरी चाललं तर 10 वेळा मम्मी मम्मी करतं, मम्मी चाललोय बघ, मम्मी चाललोय बघ, कुठं जाऊ नको. मग आता मला पण वाईट वाटतं की बाबा आपल्यापासून लेकरं कुठं तर लांब आपण टाकायची, आपल्याला करमल का, आपलं इथं कामावर ध्यान लागल का, आपली लेकरं तिथे येळाला खातेली पितेली, त्यांचं धुणं कपडे ही कसं म्हणजे रचना मी विचार करते या, कसं व्हायचं कसं नाही. पण एकदा मन घट केलेलं केलं कुठं का होईना बघा बहिणीनं माझ्या लेकराशींना शाळेत चांगली शाळा शिकवायची आहे, त्यांच्या पायावर मला चांगलं त्यांना उभा करायचं आहे. मी अशी अडाणी राहिली या, लेकरासने मला अडाणी ठेवायचं नाही, एवढी त्यांना शाळा शिकवायची आहे ती कुठं त्यांनी नडू नये असं मला वाटतं बघा. खाल्ल्या पिल्लेला कोण बघत नाही मित्रांनो, बघतंय का नाही. अंगाला कापड, शिक्षण आजकाल ही महत्वाचं आहे. मग आपली लेकरं का आपण अडाणी ठेवायची ती. आता सगळं इंग्लिश चालू आहे, इंग्लिश मिडियम म्हणते ती, तसलं इंग्लिश मिडियम कसं तसं चालू आहे सगळं. आता मराठी काय असं म्हणजे लई चालत नाही, सगळं इंग्लिश मिडियमनं चालू आहे. मग मला पण वाटतं माझी पण लेकरं इंग्लिश मिडियमनं जावं होती, शिकावं होती, त्यांना पण त्यातलं सगळं यावं असं वाटतंय मला. बघू आता रातच्यानं तर निर्णय फिक्स केला या, कुठं आता टाकते या कुठं नाही अजून तसं काय फिक्स केलं नाही म्या. पण एवढंच आता ही परीक्षा झाली, उन्हाळी सुट्टी लागली की बघा परत त्यांचं इथनं दाखलं काढून शिना चांगल्या शाळेत कुठं गावीना आपल्यापासनं लांब टाकायची. मग आपले आपण करतोयच गे, आपल्याला होतंय तेवढं, आहे का नाही? आपल्याला का आपलं काम आहे म्हणल्यानंतर ना आपले आपण ते केलं पाहिजे, पण आपल्यामुळं आपल्या लेकरांचं नुकसान झालं नाही पाहिजे, ही मला म्हणायचं. मी म्हणते सर्वेच पुढच्या पुढं राहिली बघायला, पण ती जी काय शिक्षण आहे ती तर घेतलं पाहिजे का नाही? आ मग पुढं आता दादू आठवीला जाईल, त्याची कपडे, त्याची पुस्तकं, खर्च हाय वाढणार. आता इथून पुढं खर्चही वाढणारच आहे. मग आता बघा पाटरू आहे, शिळी आहे, आता हळूहळू आपली शर्ड करत राहायची. मी म्हणते 4-5 करडं जरी इकली तरी कसं पण वर्षाचं लेकरांचं भागून जातंय. करत राहायचं, आपल्याला त्रास होईल, पण माझ्या लेकरांसाठी मी करणार, किती पण हाल होऊ द्या. मित्रांनो खोटं सांगत नाही, अजून सकाळीच्याच पाणी पिऊन गेलेली आहे, अजून जेवण नाही. विचार केला म्हणजे भूक ताण लागत नाही, फक्त ती मोरचं काम दिसतंय. आपण घटीभर बसलो तर ती काम राहतंय असं वाटतंय. किती किती दिवस हालाय तर देवालाच माहिती. पण हसत राहायचं एवढं मात्र मी ठरवलं बा, हसत राहायचं. आपल्यामुळं कुणा तर डोळ्यात पाणी येऊ नये, दुसऱ्यांमुळं आपल्या डोळ्यात पाणी आलेलं चालेल, पण आपल्यामुळं कुणा डोळ्यात पाणी नगं. बिनडाब्याची तुम्हाला मगाशी पण म्हणलं आज पोरं बिनडाब्याची गेले ती, कारण की ती वांकार रच्च्यानं लागलाय म्हणा बाहेर टाकू नको, तू जेवढं म्हणशील तेवढं मी इथं अभ्यास करतो, पण मला बाहेर कुठं टाकू नको. नुसतं जेवण करून गेले ती. ती वांकार सांगतो दाद्याला, मम्मीला तू सांग की इथं आपण शाळा चांगली शिकतोय, इथं जातोय रोज चालत. मेन इथनं खिलारवाडीला गावात 3 किलोमीटर चालत जाते ती का नाही, ती माझ्या मनाला लय वाईट वाटतंय मित्रांनो. म्हणून बघा जिथं अशा ठिकाणी टाकायचं की तिथं सगळी सुविधा असावं, अशा ठिकाणी लेकरं टाकायची. पुढच्या पुढं बघा येईल काय तर करा येईल, हाय का नाही? पण हे एवढं 4-5 वर्ष जरा आपल्याला त्रास होईल, सोसायचा त्रास कुणासाठी? मग लेकरांसाठी एवढा त्रास नाही का आपल्याला पाहिजे का नाही सांगा बरं? मग आता सगळ्यांची ज्यांची ज्यांचं सगळ्यांचं चांगलं आहे त्यांची त्यांची लेकरं हाय पाहिजे तिकडं. हो काय म्हणते ती तसल्या ह्याला आहे ती कॉलेजला नाही बरं का, तसल्या शिक्षणाला तसल्या शाळा आहे त्या सगळं तिथंच आहे. पण महिन्याला काय तर 70-60 हजार असं काय तर भरावं लागते, तर तेवढी आपली परिस्थिती नाही. आपल्याला झेपल असं आपण करायचं. त्यांची परिस्थिती चांगली आहे, त्यांनी 70 काय लाख भरतील व, पण आपल्या तेवढं नाही तर आपण कुठनं भरायचं सांगा? आपल्याला जेवढं परवडेल तेवढं आपण करायचं, जेवढं चांगलं होता होईल तेवढं करत राहायचं. का चुकीचं आहे माझं?
पण हे मी निर्णय घेतलेला कसा आहे वाटतोय तुम्हाला सांगा बरं? बरोबर वाटतोय का चुकीचं वाटतोय? इथं राहिली की इथं काम मी काम करायला की माझ्या संग काम करायला येते ती, मला एकटीला काम करू देत नाही ती. त्यापेक्षा लांब टाकली आपलं इथं काय का होईना, पण त्यांचं तर शिक्षणावर लक्ष लागेल ना, हाय का नाही? तर मित्रांनो चला आता गुरं अजून पाणी पाजायची इथे. आता रानातलं हो का हात सुद्धा धुतलं नाही तर, हाय का हो का? आणि तुम्हाला सांगायला राहिलं हो का इथं कापलंय पण, हाय का हो का? खोटं नाही सांगत, इथं पण लागलंय आणि हो का ह्या इथं पण लागलंय. तशी झाली अजून हातपाय काय धुतलं नाही तर बसली या. पोरं नसली मला पण दम निघत नाही व, पण मन घटकुट तर करावं लागतंय, हाय का नाही? तर मित्रांनो चला आता बघती दुसरं पण काम तसंच पडलं या. तुम्ही असंच माझ्या मागा तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा राहून द्या. चला भेटू.